देशातील मुलींची पहिली शाळा आंतरराष्ट्रीय काव्य महोत्सव महाराष्ट्र गोवा गुजरात कर्नाटक केरळ या पाच देशातील तसेच विदेशातील अशा एकूण दोनशे कवींचे भिडेवाडा देशातील मुलींची पहिली शाळा हा एकाच विषयावर वैविध्यपूर्ण कविता सादरी करण्यात आली हा कार्यक्रम सात जुलै रोजी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले सभागृह पिंपरी येथे संपन्न झाला विजय वडवेराव हे दोन हजार तेरापासून अनेकदा भिडेवाडा स्वच्छता अभियान राबवतात भिडेवाड्याच्या इतिहासात पहिल्यांदाच विजय वडवेराव यांच्या पुढाकाराने तेरा जुलै दोन हजार पंधरा रोजी भिडेवाड्यात वीस कवींच्या उपस्थितीत भिडेवाडा कवीसंमेलन संपन्न झाले हे या वास्तूतले पहिले आणि एकमेव शेवटचे कवीसंमेलन होते प्रत्यक्ष भिडेवाड्याच्या मातीच्या ढिगाऱ्यावर बसून भिडेवाडाकार कवी लेखक विजय वडवेराव यांनी सन दोन हजार चौदामध्ये मध्ये लिहिलेली कविता आज अनेकांसाठी प्रेरणा ठरत आहे म्हणूनच भिडेवाडा या विषयावर आधारित आंतरराष्ट्रीय काव्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते फुले कविता ही ही कविता आहे माझी फुले एक चालण्याने काय होते वाट सुद्धा ऐले वेळी माय होते तुमची वाट तुमची काळजी घेते आणि तुम्ही बॅनर बरोबर वाचता बघा की माय सावित्री तुला वंदन विजयचे विजय म्हणजे माय सावित्री तुला वंदन विजयचे तूच तरी केले खरे चंदन विजयचे माय सावित्री तुला वंदन विजयचे तूच तरी केले खरे चंदन विजयचे तूच ऊर्जा श्वास माझा जीव माझा तूच ऊर्जा शोसा माझा जीव माझा अन्न घिडे तर 15 विजेचं मी बोलतास त्यां हंबरीडा फोडला मी <À> <crying> मोबाईल मार नाही घेणार आहे जर का शिकवले नसते सावित्री बाईला फुल्यानी जर का शिकवले नसते सावित्री बाईला फुलांनी जर का शिकवले नसते सावित्री बाईला सुखाचे दिवस आलेच नसते बाई सुखाचे दिवस लाले नसते कुठल्यात ला। बाई रा धन्यवाद सर अतिशय नम्रपणे आईचं दर्शन घेते सर मानुष बनकर जिसकी हिफाजत हवा करे खानो सबनकर जिसकी हिफाजत हवा करे वो शमाच्या बुजे जिसे रोशन खुदा करे जिसे रोशन खुदा करे अशा सावित्रीबाई फुलेंनी जी चळवळ पुणे चालू केलीली आहे की चळवळ विजय वडवड अवसर यांनी इतपर्यंत आणली आहे आंतरराष्ट्रीयच नव्हे तर परराष्टात ही चळवळीत पोहोचलेली आहे मी विनंती करेल की त्यांनी ही बारा पासून जी चळवळ राष्ट्रात नव्हे तर परराष्ट्रापर्यंत पोचवली त्याच माझी आहे माझ्या आत्मकथाला मार्चला तीस मार्चला आपण आंतरराष्ट्रीय काव्यलेखन स्पर्धेच्या पार्थिव सोहळा केला होता त्या सोहळ्यामध्ये बाबासाहेबांचा फोटो तास फोन बसली होती तुझं काय मला पट्ट्याने अजिबात मी इतकं करणार लोक प्रचंड आईला मी विनंती करते की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला हार अर्पण करावा विजय असतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्यानंतर मॅडमला मी विनंती करते त्यांनीही सावित्रीबाईच्या प्रतिमेला हार अर्पण करावा सावित्रीबाई फुले फुलांनी yes, जरी का शिकवले नसते सावित्रीबाईला फुलांनी जरी का शिकवले नसते सावित्री बाईला फुलांनी जर का शिकवले नसते सावित्री बाईला सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला सुखाचे दिवस आलेच नसते कुठलंच बाईला धन्यवाद सर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा जोतराई फुले सावित्रमाई फुल्यांचा फातिमाबाईचा मुक्ता साहेबांचा माझी तेवढी अजून लायकी नाहीये सर्वागृहावर उपस्थित सर्व अध्यक्षांचा आणि सर्वात शेवट या भारतीय संविधानाचा yes. विजय असो सर्वांना माझा सस्नेह सप्रेम जय भीम जय श्रीराम अजून जे काय असेल ते मी गड्यात मफलर खिशाले बॅचेस आणले ते काय आणले कारण वातावरण निर्माती होते बघा किती फरक पडणार बरोबर पण काही गोष्टी अशा पण लाडल्या प्रत्येक जणांनी आपला आपला आवडता रंग तिथं उचलला हो प्रत्येकाने कोण मग मला केशरी द्या कोण मग माझा हिरवा द्या मी म्हटलं मी रंग नसलेला माणूस आहे म्हणून मी हे करू शकतो कारण मी रंगात अडकलेलो नाही मला वाटतं तुम्ही रंगमुक्त व्हायला पाहिजे आणि साभागुरा तिरंग्याचं स्वरूप यावं बघा तिरंगा का नाही या एकमेव उद्देशाने मी माय सावित्री तुला वंदन विजयचे माय सावित्री तुला वंदन विजयचे तूच तरी केले खरे चंदन विजयचे तूच ऊर्जा श्वास माझा जीव माझा अन्न भिडे वाडाच तर स्पंदन विजयचे झाले काय श्वासात म्हणजे दमा आहे आज या भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्य महोत्सवात मी आयोजक प्रायोजक जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक कवी विजय वडवेराव आपण सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो तुमच्यासाठी तरी टाळ्या वाजव आज आपण या ठिकाणी कुठल्याही कार्यक्रमाला दा, काहीतरी पार्श्वभूमी असते ती पार्श्वभूमी सांगितल्यानंतर लग्नात जेवायला आलोय पण ते कुणाचं लग्न हेच माहित नाही आश्रम घडायला आपण याला कवी संमेलन म्हटलं नाही पण कवी संमेलन छोट्या स्वरूपात असतं हा काव्य महोत्सव आहे जिथे चार पाच राज्याचे लोक आहेत ते छोटं संमेलन असू का ह्याला आपण महोत्सवाचं स्वरूप दिलं आहे तर मित्र दोन हजार मी दहा मिनटं त्यात माझं संपवणार आहे कारण दोन हजार बारा तेरा साली मी प्रत्यक्ष भिडेवाड्यात गेलो त्याची सगळी कथा कहाणी मी मागच्या काळात सांगितली ते कोणाच सांगत नाही आणि त्या शिक्षक म्हणे की किशाला पेन असतो माझ्याकडे कागदा असतो आणि त्या भिडेवाड्यात गुशिन, घुशी घुशींनी उकळलेल्या मातीच्या ढिगारवर बसून मी कविता दिलेली आहे भिडेवाडा बोलला आणि त्यानंतर घरी आलो बायको पण बायको बघत गेली होती ती तुळशीबागत खरेदी ती व्यस्त होती मी भिड्यावाड्यात रडून रोडून बेजा जातो ती अवस्था बघून घरी आल्यानंतर ती स्वयंपाक करायला तिला म्हटलं अग बघ मी काहीतरी केलंय काहीतरी लिहिलंय म्हणजे या बोलला कवितेची पहिली रसिक ती आहे आणि कुठलंही यमक न जुळवता कुठलाही विचार न करता एका वन स्ट्रोक मध्ये अठ्ठावीस काढमीची कविता झाली होती पूर्णती कुठ यमक जुळलं नाही आपोआपच ते आलेलं आहे आणि मग ती कविता घेऊन मला असं वाटायचं की बहुजनांचं समस्त भारतीयांचं प्रेरणास्थान की या देशामध्ये पुणे विद्यापीठाची स्थापना आठ आट... एकोणीशे अठ्ठेचाळीस साली झाली पुणे विद्यापीठाची आणि पुणे विद्यापीठाच्याही जवळपास शंभर वर्ष अगोदर म्हणजे अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील भुजरपेटेतील दगडूशेठ ढालवाई गणपती मंदिराच्या समोरील भिडेवाड्यात महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्री फुले यांनी तात्याराव भिडेच्या वाड्यात देशातील ही मुलींची पहिली शाळा सुरू केली तात्याराव भिडेंचं नाव घेणं पण महत्वाचं आहे वाडा गेला नसता तर शाळा सुरू झाली नसती म्हणून रंग रंग डोक्यातून काढून टाका सुरू केली त्यानंतर तात्या भिड्यांवर खूप प्रेशर आलं समाजातील कर्म लोकांकडून सनातन लोकांकडून मग त्यांनी काय केलं तो सहा महिन्याची शाळा काढून घेतली भिडेवाड्यात वास्तू पाहता सहा महिन्याच्या वर शाळा भरली नाही सहा महिनेच फक्त आणि त्यानंतर ती शाळा फुलेवाड्यात हलवण्यात आली गंजपेटीतील फुलेवाड्यात पण संपूर्ण देशामध्ये स्त्री शिक्षणाचं उगम स्थान मुक्ती चळवळीचा केंद्रबिंदू हा भिडेवाडाच म्हणून मला मी प्रत्येक शाळा शाळेत जायचो कॉलेजमध्ये जायचो माझी कविता घेऊन जायचो विद्यार्थी शिक्षकांना गोळा करायचो आणि या भिडेवाड्याची जी दुरावस्था आहे जी दयनीय अवस्था झाली होती पावणे दोनशे वर्ष भिडेवाड्याने संघर्ष केला मरणप्राय अवस्थेमध्ये आणि मग मी शिक्षकांना विद्यार्थ्यांना बोलायचो बसवायचो आणि माझी कविता सादर करायचो आणि त्या कवितेच्या माध्यमातून भिडेवाड्याची दुरावस्था त्याची नंतर मी मांडायचो जनजागृती करायचो मला असं वाटायचं की जर त्या ठिकाणी रहदारी वाढली येता झाली शिक्षकांनी शिक्षक सहली न्यायचे शाळा सहली काढायच्या पण शाळा कुठे न्यायच्या शनिवारवाडा दाखवायच्या सारसभाग दाखवायचा मग दौ शरवाई गणपती मंदिर दाखवायचे पण शिक्षकांनी आपल्या मुलांना भिडवाडा की दा दाखवलं अशा पण सगळे दुरून तरी दाखवा ना मला असं वाटायचं की शनिवारवाडा आणि भिडवाडा खरंतर एकाच रस्त्यावर पण एक वैभवाच्या शिखरावर आणि दुसरा संतेच्या सारणावर त्याला जबाबदार पुणे नाही त्याला जबाबदार तुम्ही आम्ही आहोत मग त्यानंतर मी बऱ्याच कॉलेजमधून शाळेमधून मी तो भिडेवाडा सादर करून जनजागृतीचं माझ्याकडे काम केलं अनेक मित्रांना अनेक नातेवाईकांना विनंती केली की पुण्यात गेलं तर भिडेवाडा येतात बाहेरून तरी पाहून घ्या त्यानंतर मी महाराष्ट्रातील माझ्या फेसबुकच्या माध्यमातून महाराष्ट्रातील माझ्या तमाम मित्रांना विनंती केली की भिडेवाडा पाहिला या आणि अशा युवकांच्या टीम मी दोन हजार चौदा पंधरा साठी गोळ्या केल्या एक तुकड्या माझं कामच होत शनिवार रविवार बाहेरच्या जिल्ह्यात कोणी कोणी भिडेवाड बघायला आला माझी शाळा सुटली की कर्चा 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 मी त्याला स्टेशनला किंवा सरकारला काहीतरी घ्यायला जायचं रिसीव करायला जायचं पदार्थ रिक्षा खर्च खर्चा भिडवाडा दाखवला भिडेवाडा दाखवलाय फक्त नाही पण त्यांना सोबत घ्यायचं खराटे झावडे विकत घ्यायचे खालच्या दुकानदारांना नागे लावायचं ते जाऊडेच नव्हते आणि गणिकामधे शिरायचं असं मी सात ते आठ वेळा भिडेवाडा स्वच्छता मोहीम राबवली शासनाच्या आतमध्ये जायला बंदी असताना भिडेवाडा स्वच्छ मी सात आठवड्यातल्या मित्रांना घेऊन त्यानंतर दोन हजार पंधरा साली तेरा जुलै दोन हजार पंधरा साली भिडेवाड्यात आमचे काही कवी मित्र पुण्यातल्या भिडे कवींना भिडेवाडा किती जणांना माहीत होता कधीतरी विचारा पुण्यातल्या कवींना भिडेवाडा मी दाखवल्या सुरुवातीला भिडे वाड्यापर्यंत न्यायचं काम केलंय आणि तेरा जुलै दोन हजार पंधरा साली पहिल्यांदा भिडेवाड्यात पडलेल्या भिडेवाड्यात म्हणजे पडलेल्या ज्या दोन रूम होत्या जिथे सावित्रीबाई प्रत्यक्ष शाळा बनवली त्या शाळेत मी स्वतः बसून शेणाने सारवण काढलेला आहे आणि गणिनी काव्याने पंचवीस कमी नेऊन तिथं जगातलं इतिहासाचं पहिलं कवी समान प्रत्यक्ष भिडेवाड घेतलेला आहे म्हणजे <प्रत्ति> ज्या जागेत कधीतरी आपला बाप ज्योतिबा वावरले असतील त्या जागेत कधीतरी आपल्या माहिती तिथे मुलींना शिक्षण दिलं असेल त्या जागेत मी उभा राहिलो आणि त्या जागेत मी कवि साधली किती मोठा आनंद आहे हे जगातलं पहिलं कवी सिडेवाड्यातलं हे जगातलं एकमेव आणि पाडलं ना पहिलं शेवटचं कवी संमेलन त्यानंतर अनेक मित्रांना घेऊन मी तिथे गेलो आपल्याकडं बऱ्याच जणांचे भिडेवाड्याच्या बाहेरील फोटो असतील पण भिडेवाड्याच्या आतमधलं शूटिंग आतमधलं पंधरा मिनिटाचं माझं फुटेज आहे एकट्याचं दोन हजार चौदाचं माझे कविता साजरे करतात ही जगातली एक अनमोल गोष्ट आहे दुर्मिळ गोष्ट आहे आणि तेवढ्यावर नाही थांबलो मग हे चळवळ करत राहिलो हा बा अठरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्रातील स्त्री शिक्षकांचा पाच हजार स्त्री शिक्षकांचा भव्य मोर्चा लाल महाल ते भिडेवाडा मुक मोर्चा भिडेवाडा मुक्ती संग्रामासाठी आला होता तिथं स्मारक हवा म्हणून त्या पाच हजार स्त्री शिक्षकांच्या मोर्चाला संबोधित करणारा मी एकटा स्त्री पुरुष शिक्षक होतो पाच हजार मध्ये म्हणजे आपण जे म्हणतो ना ही चळवळ स्त्रियांची ही पुरुष चळवळ कोणाची नसते ती मानवसाठीची असते जी बुद्धाला कळली जी तुकारामांना कळली जी ज्ञानेश्वरांना कळली आपल्याला फक्त रंग काढला आम्ही रंगात ना बाहेरच नाही आलो आपण म्हणतो ना सर बोलतो अरे मुलींची पहिली शाळा ती स्त्रियांचं काम आहे पण जितकं स्त्रियांनी तिथं जर डोकं लावलं असतं खरंच माझ्या माय मोल्याने भिड्यावाडा पाडणार नसता नसता पाडणार पण मला अजून वाटतो की मी सुद्धा एका स्त्रीच्या पोटी मी माझ्या आईला वंदन असं काय केलं की धन्य तू मावडी उपकार तुझे की तुझ्या पोटी मी जन्माला आलो की मी हे काम करू शकलो <laughs> कारण अशिक्षित असताना तिने माझ्या अशी संस्कार केले मग शिक्षित महिलाने आपल्या मुलांवर कसे संस्कार केले पाहिजे थोडा विचार करा तुम्ही आज काळाची कसली गरज आहे त्यानंतर भिडेवाड्याची जागा भूसंपादन झालं की ता ता आता स्मारकाचं होत आहे मग आता भिडेवाडा पाडला मग ज्या दिवशी भिडेवाडा पाडला त्या दिवशी मी प्रचंड रडलो का दोन हजार बारा माझा प्रवास आहे सिटीमध्ये गेले की पहिलं भिडेवाड्यात मी दर्शन घ्यायचोच आहे जायचोच मग काय केलं मी अरे तर पाडला मग आता भव्य स्मारक होईल स्मारक किती भव्य दिव्य होऊ द्या आपल्या गावाकडचं घर आपल्या पुण्यातला फ्लॅट बरं काय ना गावाकडच्या घराला आपण घर म्हणतो आपण फ्लॅट म्हणतो आपल्या भावना असतात मग मग टाळ्या तरी तू भिडेवाडा तर पाडून टाकला इथं कितीतरी भव्य दिवस स्मारक झालं तरी इथून पुढे आपल्याला किंवा आपल्या पुढच्या पिढीला फक्त भिडेवाडचं स्मारक बघायला मिळेल भिडेवाड बघायला मिळेल का नाही मग आपल्याला इतिहास कसा काढला छत्रपतींचा इतिहास इतर आपल्या महापुरुषचा इतिहास कारण ते कुणीतरी कुठेतरी लिहून ठेवलं होतं ते पुस्तकामध्ये आलं म्हणजे आपल्याला जर आपला इतिहास निर्माण करायचा असेल तर आपल्या ज्या घटना आहेत महत्वाच्या त्याच्या कुठेतरी वाग्मयीन नोंदी असणं गरजेचं आहे त्या जतन कशा होतील पुस्तक स्वरूपात मग मी काय केलं मी मी पहिली राज्यस्तरीय भिडेवाडा राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा ठेवली त्यानंतर ती स्पर्धा आपोआप राष्ट्रीय झाली आणि नंतर आठ देशातून कवींनी कविता पाठवल्या ऑस्ट्रेलिया इंग्लंड दुबई अबुधाबी स्वीडन इतका प्रचंड प्रतिसाद आणि दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस माझी भिडेवाडा बोलल्या कविता आणि अजून अजून चार कविता असतील हाताच्या बोटावर मोजण्याइतक्या इतक्या पण दहा वर्ष कविता नव्हत्या पण तीस च्या पारितोषिक वितरणापर्यंत भिडेवाड्यावर आता हजारो कविता आहेत हजारो आहेत माझा उद्देश काय त्या कवितांमधून निवड कविता, कविता निवडायच्या आणि भिडेवाडा आंतरराष्ट्रीय प्रातिनिधिक काव्य संग्रह निर्माण करायचा की जेणेकरून आपला इतिहास भिडेवाड्याचा पुढच्या पिढीला कळेल ज्यांना डॉ पी एच डी करायचे डॉक्टरेट करायचे ज्यांना ते काम करायचे जी लिहायचे त्यांना ते संदर्भ साहित्य म्हणून उपयुक्त होईल त्यानंतर मला असं वाटलं की दोन हजार पंधरा साली ज्या कवींनी भिडेवाड्या स्वतःची कविता सादर केली एकमेव संमेलन ऐतिहासिक त्या ते कवींचा आपण महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे येथे भव्य सत्कार आयोजित केला का ते सुद्धा ऐतिहासिक कवी आहेत कारण भिडेवाड्यात कविता सादर करण्याचे एकमेव भैवे ते त्यांच्या पुढच्या पिढ्यांना पण लक्षात राहील मग मला असं वाटतं की आता आपण हजारो कविता लिहून घेतल्या पण आताची जनरेशन आताची जी पिढी आहे तिला काय सवय बघायची आणि ऐकायची डिजिटल माध्यम आत्ताची मुलं वाचत नाहीत बघतात ऐकतात मग त्यांचं काय मग त्यांच्यासाठी मी व्हिडेवाडा काव्य जागर फेसबुक व्हिडिओ अभियान हे अभियान सुरू केले एक, एक एप्रिलला आणि त्यालाही प्रचंड प्रतिसाद आहे म्हणजे आम्हाला तुम्ही तुमच्या कवितेचा व्हिडिओ मला पाठवायचा मी तो सोशल मीडियावर अपलोड करणार युट्यूब वगैरे अपलोड करणार तर असं एक हजार व्हिडिओचं आपलं टार्गेट आहे एक हजार कोटीच्या व्हिडिओच ते झालं की त्यानंतर मला असं वाटलं की सावित्रीबाईंच्या नावाचा गजर या स्त्री शिक्षणाचा गजर हा घराघरा झाला पाहिजे त्यामुळे मग मी भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्य महोत्सवाचं के प्रयोजन केलं लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला आता मला असं वाटतं की याचं महोत्सवात रूपांतर व्हावं हा महोत्सव प्रत्येक वर्षी होणार माझ्यायातीत मी करणार आणि माझ्यानंतर माझी मुलगी करणार पुण्यामध्ये ज्या प्रकारे भीम भीम फेस्टिवल होतो पुणे फेस्टिवल होतो गणेश फेस्टिवल होतो या धर्तीवर भिडेवाडा भिडेवाडा देशातील मुलींची पहिली शाळा आंतरराष्ट्रीय काव्य महोत्सव असा त्याचं स्वरूप असेल आपण सर्वजण माझ्या विनंतीला मानून इथपर्यंत आला यानंतर पुढची सूत्र त्याच्याबद्दल काही सूचना देतो आपली कविता उरडली की बाहेर फिरत बसायचं नाही नंबर विनंती ही कविता आहे का ही कविता आहे का मला तेवढी मी आयोजक आहे आज मी तुमचा पालक आहे तुमचं पालक होतो मी स्वीकारले मला कळतं दूरच्या लोकांना लवकर जायचं लवकर सोडायचं मला सांगायची वेगळी गरज नाही पण प्रत्येकाने प्रत्येकाने म्हणून माझं घ्या माझं घ्या असं करत बसतं तर असाच मेसेज बाहेर जाईल दोनशे कवींना बोलवलं आणि किती गोंधळ होता बाबा ते फक्त वाटत बघत असतात तुम्हाला राग लावण्याची तो म्हणाला एक अटा पाळू विजाला मला विषू फक्त आई बर नाही म्हणतो आईच म्हणते शक्यतो मित्र विषू विषयच म्हणतात तो म्हणाला एकटा पाडू विजाला कसा काय नंतर बघूच मी म्हणतो मित्र कोरोनाच दाखवतो तो म्हणाला एकटा पाडू विजाला मी म्हणालो एकटा मी फौज आहे सांग त्याला नाही एक पूर्ण कविता म्हणत नाही मी एक म्हणतो मला कवि महत्वाचा हा पोरला भिडे बोलला मी बोल ಮಾಜಿ ಮಾಲಿಮನ ಶಿಲಾ ನಿಕವೀನ ಪ್ರೇಮನ ಆಟಲಿ ಪಟ್ಟ आज घुटली ती पाठी दुखला तुटला बोलला शिवरात किती घाण माही चिबी पदरात तिना ना थांबली नतरीती ना तरी ती शे न चार वास चार बोलला शिक्षण वंचित ले बाळीला झाली शिक्षिका साऊ सोडून रीतीला राहील फाती माहिली मा फाती मा उभी। खंबीर साथीला गिरवार बोलला अश्रुते माय बाप नाही गेला